जी पदोन्नती ती पद आहे, म्हणजे एखादा अधिकाऱ्याला वाटतं आपण पदोन्नतीला पात्र आहोत, असं असताना सुद्धा पदोन्नत्या रखडल्या जातात.
प्रश्न घ्या.
वरचे अधिकारी जाणीवपूर्वक पदोन्नती यांना मिळू नये, ह्याला कशाला पदोन्नती द्यायची म्हणून 10-10 महिने एक एक वर्ष ही फाईल रखडून ठेवतात. आपल्याच विधान भवनात झालंय, लांब कशाला, आपल्याच विधान भवनातलं उदाहरण आहे, सगळ्या वर्तमानपत्रामध्ये पान भरून आलं. मग सभापती महोदय त्यांच्यावर अन्याय काय करतोय आपण? म्हणजे ही तरी पदोन्नत्या ज्याला काही लागणार नाही, पदोन्नत्या मिळवणं पदोन्नत्या करणं हे त्यांचं कायद्यानं हक्क आहे, तरी सुद्धा तो आपण डावलतोय. मग हे झारीतले शुक्राचार्य कोण आहेत, त्यांच्यावर हे काय कारवाई करणार सभापती महोदय सरकार?
नाही नाही, प्रश्न विचारा आता ना,
याचाही विचार सभापती महोदय केला पाहिजे.
त्यांना उत्तर देऊ द्या ना, मग परत मी तुम्हाला संधी देते.
माझी पोटतिडीक लक्षात घ्या आपण. आणि म्हणून सभापती महोदय या निमित्तानं
सन्माननीय विक्रमजी काळे, परत तुम्हाला संधी देते मी, तुम्ही ऐकून तर घ्या, मग पुढे बघा.
माझा अतिशय मुद्देसूद कंसामध्ये स्पेसिफिक प्रश्न माननीय मंत्री महोदयांना आहेत की राज्य शासनाची आज रोजी रिक्त असलेली ती शासकीय असो निमशासकीय असो ही किती पदं आहेत आणि ही पदं पूर्ण क्षमतेने आणि पूर्ण वेतन श्रेणीमध्ये भरण्यामध्ये आपण कोणतं धोरणात्मक पाऊल उचलणार आहात, हा माझा प्रश्न आहे. आणि पदोन्नतीची जेवढी पदं आहेत ती भरण्याबाबत सुद्धा आपण कारवाई किती दिवसात करणार, हा सुद्धा माझा मुद्देसूद प्रश्न आहे.
चला चला, बस बस बस, चला.
आपण म्हणालात त्याप्रमाणे दोन प्रश्न पुन्हा विचारतो.